हे बघा, आज मी सिटीमध्ये आले होते. आज मी माझ्या छोट्या भाच्यासाठी, भाचा झाला आहे, तर खूपच आनंदाची गोष्ट आहे. त्यासाठी आम्ही भरपूर शॉपिंग केली आहे आज. तर मी आणि माझा भाऊ आज आम्ही सिटीमध्ये खूपच मोठ्या दुकानात आलो होतो. तर तुम्ही बघू शकता इथे दुकान किती छान आहे. इथे हे कपडे वगैरे, लहान मुलाचं जे पण खेळणी आहे, टॉवेल वगैरे, सोपचा डब्बा, पुन्हा आंघोळीचा टब, हे सगळं तिथं आम्हाला मिळालं. आणि हे बघा, आम्ही अशा प्रकारची शॉपिंग केली आहे. हा माझा भाऊ आहे. हे बघा, तुम्हाला मी आता शॉपिंग करताना पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. एक बास्केट पण घेतली आहे त्यासाठी, लहान मुलाचे ते डायपर वगैरे ते ठेवण्यासाठी, छोट्या छोट्या वस्तू ठेवायसाठी ती आम्ही बघितली. त्याच्यानंतर आम्ही बरेचसं सामान तिथं खरेदी केली आहे. चला तर मग आता मी तुम्हाला पुन्हा दाखवते पुढच्या याच्यामध्ये. इथे आम्ही इथं बाळाला कपडे पण घेतले आहे. आणि हे बघा, इथं आम्ही परत ते बाळाला आपण जी गादी असतो ना ती पण घेतली आहे. हा ड्रेस जो आहे तो मी घेतला आहे त्याच्यासाठी, पूर्ण पॅकिंग होता, तो शर्टच होता पूर्ण. आणि ही गादी आपण त्याला मांडी म्हणजे दवाखान्यात वगैरे चाललो तर आपण त्याला बाळ ठेवून पूर्ण चेन वगैरे लावून पॅक करू शकतो. खूपच छान होती ती पण गादी. हे बघा, तुम्ही असं बघू शकता, खूपच जाड आहे आणि एकदम स्मूथ आहे ती. ते दाखवत आहेत आपल्याला कसं आहे. मग त्यातनं आम्ही नंतर एक चॉईस केली, बरेचशा बघितलं आम्ही आणि तिथं क्वालिटी पण खूप छान मिळते. हे बाळाला पण घेण्यासाठी आहे, गरम आहे एकदम हे. असं याच्यात घेतलं की बाळ पण व्यवस्थित राहतं. असे दोन तीन प्रकारचं आम्ही घेतले आणि बरंच आणखी सामान घेतलेलं आहे. तिथं पावडरचा डब्बा पण आम्ही घेतला आहे. अजून सॉक्स, हातमोजे सगळं तिथं आम्हाला एकाच ठिकाणी मिळाले आहे. हे बघा, अशा प्रकारचं दुकान आहे. प्रत्येक वेगवेगळ्या वस्तू तिथं मिळतात. बूट पण आहे तिथं लहान मुलाचे, सगळं सगळं आहे. जे पण तुम्हाला पाहिजे असेल ते सगळं मिळतं तिथे आणि क्वालिटी पण तिथं खूपच छान आहे. हे अशा प्रकारचं दुकान आहे, खूपच मोठं दुकान आहे. हे आंघोळीचे टप आहेत, तिथं डॉल वगैरे हे सगळ्या सगळ्या गोष्टी मिळतात. हे असं दुकान आहे. हे आम्ही घेतलं आहे. हे माझ्या भावाच्या हातात जे आहे ते आम्ही घेतलं आहे बाळासाठी, बाळ पकडण्यासाठी, असं जायला हॉस्पिटलला वगैरे डोस वगैरे द्यायचा असला तर. हे सॉक्स आहे, हे पण घेतले आहेत आम्ही बाळाचे. आणि हे 5च दिवसाच्या बाळाचे सॉक्स होते, हे पण आम्ही घेतलं आहे सर्वच.